आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या प्रलंबित असल्यानं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडून अध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली थाळीनाद आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या धोरणाविरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी मागण्यांचं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी व महिला बालविकास अधिकारी यांना देण्यात आले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विनाविलंब ग्रॅज्युएटी देण्याचा शासकीय आदेश काढण्यात यावे, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन लागू करण्यात यावे, ऑक्टोबरपासूनचे थकीत प्रोत्साहन भत्ता देण्यात यावे, आजारपणाची भरप्रभारी रजा देण्यात यावी, थकीत रजेचं मानधन देण्यात यावं, मदतनीसांना थेट नियुक्ती देताना मागील सेवा ग्राह्य धरण्यात यावी, दरमहा पोषण ट्रॅकर ॲपचं प्रशिक्षण देण्यात यावं, फेस रेकॉग्नेशनची अट काढण्यात यावी, मोबाईल रिचार्ज निधी देण्यात यावा, प्रोत्साहन भत्त्याची रक्कम मिळावी, दरमहा CBSEनं पैसे देण्यास यावे, योजनेव्यतिरिक्त कोणतेही काम देण्यात येऊ नये, अंगणवाडी कार्यकर्त्यांना TDAचे आदेश देण्यात यावे, एप्रिल महिन्याच्या सर्वेनुसार नवीन अंगणवाडी केंद्र उघडण्यात यावे या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले.
कशाला येते ना आमचे वोट जप्त करायला? तिला सांग, हे आम्हाला नको, हे फालतू हे असला हे टाकून दे तिकडं, आम्हाला नकोच आहे. आपल्या पोराला पण पाठवून देऊ नको अंगणवाडीमध्ये. खरंय का नाही? खरंय का नाही? माझ्या पोराला पण पाठवून देऊ नको अंगणवाडीमध्ये. काय हे काय? अहो अहो दादा, आता रेंज आले हो. हो दादा, प्लीज प्लीज, हो दादा, प्लीज प्लीज, बघा जरा, द्या ना जरा फोटो द्या हो, तुमचा फोटो द्या. अहो जरा डोळे उघडा हो, डोळे बंद दिसायला लागले तुमचे. डोळे उघडा, डोळे झाका. काय हो हे? चेहरा जरा असं करा, चेहरा जरा असं करा, असं करा. काय होय हे? सोन्याचं आहे का हो? हे सोन्याचं आहे का? ह्याला सोनं लागलंय का? अरे आता काय म्हणू, आता मला लय शिवाय येतं, पण काय म्हणू आता? हे हे ह्याच्यात का सोनं घालून द्यायला का? हे कुठल्या ठेकेदाराशी तुझा संबंध आहे हे आम्हाला माहिती आहे. हे जनतेला कळत नाही असं चाललंय का तुझ्या राज्यात? जनतेला सगळं माहिती आहे. हे तुझं नाश्ता आहार द्यायचं, जनतेला सगळं माहित आहे. हे तुझं नाश्ता आहार द्यायचं, हे आमच्या सेविकेवर दबाव नको, आमच्या सेविकेवर दबाव नको. FRS FRS झोपेत देखील, झोपेत देखील, अहो झोपेत देखील ऐकू येते का? ऐकू येते का? झोपेत पण FRS FRS करायला लागला. अहो झोपेतून उठून एक एक शेतकरी काय सांगितलं माहितीये का? ए माझी बायको उठली FRS FRS करत पळायला लागली हो. अरे बाप रे, काय FRS भारी आहे रे. हा काय भारी तुझं अन्न, काय भारी तुझं FRS, काय बाबा कसलं हे, कसलं फालतू आहार द्यायला लागला, फालतू आहार द्यायला लागला आणि FRS FRS. हा आमच्या सेविकेला काय काम आहे मी सांगते, FRS FRS काही करायचं नाही सांगते तुम्हाला. FRS काही करायचं नाही. पहिले जाऊन एरियामध्ये फिरून येता येता आपल्या घरातून असं बोलत येत पूर्वीसारखं, असं येता येता सगळं पूर्वीसारखं बोलत जायचं. आपण अंगणवाडीत ते साफसफाई करून अंगणवाडीत बसायचं, मदतनीस जाते आणि सगळ्या मुलांना बोलून आणते. अहो हे अंगणवाडीमध्ये कशासाठी माहितीये का? 3 ते 6 वर्षाच्या मुलांना बुद्धीची वाढ होते. अरे सरकारा तुला कळतं का नाही? 3 ते 6 वर्षाच्या मुलांना बुद्धीची वाढ होते. ही बुद्धीची वाढ होण्यासाठी अंगणवाडी काढलेली आहे. बुद्धीची वाढ होण्यासाठी अंगणवाडी काढलेली आहे. तिथं त्या सेविकेने त्या लेकरांना बसवायचं आहे, शिस्तीत कसं बसवायचं, मग एक घंटाभर बसलं की मग त्याला हात धुवायला लावायचं, मग त्याला अंगणवाडीत गरम आहार करून द्यायचं, त्याला जेवायला घालायचं, मग तिथून परत अजून आपलं काय आहे ते त्यांना शिकवायचं आहे ना? बरोबर आहे की नाही? करता का नाही तुम्ही? करता का नाही? काय तर ऐका ऐका, हे करायचं आहे, काय हे करायचं आहे. हो बंद करा बरोबर. हे हे काय करायचं आहे? मुलांना गरम गरम आहार खाऊ घालायचा आहे. ते शाळेतून आलेलं असतंय, ते खाते, पोटभर खाते. आता पोटभर खाल्ल्यानंतर परत ते अंगणवाडीत बसायला तंदुरुस्त राहते. मग आमची सेविका रोज त्यांचं रिंगण मांडते, त्यांना टाळ्या वाजवायला लावते, त्यांना गाणं म्हणायला शिकवते, त्यांना गोष्ट एकेकांना गोष्ट सांगायला शिकवते. एक एक मुलं 3 ते 6 वर्षाच्या आत काय गोष्टी सांगतात हो. तुम्हाला सांगता येते का तुमच्या मुलांना गोष्टी? पालक लोकांना सांगता येते का मुलांना गोष्टी? आमचे मुलं सांगतात.
आमचे मुलं त्यांच्या आई बापाला सांगत होते, अगोदर अगोदर गोष्ट सांगत होते, चिमणीची गोष्ट, कावळ्याची गोष्ट, हा पिंडकुळीची गोष्ट, हे हे सगळं असं अगोदरचे मुलं आमचे हे सांगत होते. तर अगोदर काय होतं, मग हे सगळं होतं, खायचं प्यायचं. मग 2 वाजता अंगणवाडी सुटायची, 2 ते 3 वाजेपर्यंत गृहभेटी. मग कोण गरोदर आहे, कोण स्तनदा आहे, तिथे डिलिव्हरी कधी होणार आहे, तिथे तारीख नोंद करून घ्यायची. ते सगळं हे सगळं डिलिव्हरीला गेली का, चांगली डिलिव्हरी झाली का, काय त्रास झाला का, हे सगळं बघायचं आमच्या अंगणवाडी सेविकेचं काम होतं. आता त्या लक्ष नाही. आमचे जे पालक लोक आहेत ते जिवंत आहेत का मरा लागले, डिलिव्हरी झाली की नाही हे सुद्धा त्यांना घ्यायला वेळ नाही. का? FRS, अरे FRS, हे सगळं सोडून तुझं FRS सकाळपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत FRS. रात्री कधी रेंज आला तिथं तर पळत जाऊन FRS. कोणत्या बाईचं राहिलं, कोणत्या बाईचं राहिलं, तिच्या घरी पळत पळत जा. मध्ये जाता जाता परत रेंज गेली, मध्ये जाता जाता परत रेंज गेली. अरे बाबा सरकारा, तुला सगळं सगळं आमच्या अंगणवाडी सेविकेचंच आहे. अरे भिकाऱ्यानो, आमच्या अंगणवाडी सेविका का भिकारी आहेत का? आमच्या अंगणवाडी सेविका तेवढं टाकून दिलेलं आहे का? अरे घरात चटणी भाकरी काय असेल ते खाती आणि हे अंगणवाडीचं सर्व्हिस करते. कोणाचा संसार जात आहे हो 15,000 मध्ये? माहिती आहे मला. हे बघा, 15,000 मध्ये कोणाचा संसार जात आहे हो? अहो आपल्या गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये मुंबईला मोर्चा चालू होता. पावसाळ्यामध्ये नाही, आता पाऊस अचानक आला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.